सरन्यायाधीशांचा समावेश असलेल्या एका खंडपीठानं एका आरोपीला जामीन दिलाय. त्याचवेळी उच्च न्यायालयाला फटकारलंय. याचं कारण उच्च न्यायालयानं ramnath mishra या आरोपीचा जामीन तब्बल 43 वेळा पुढे ढकलला होता. या आरोपीला जामीन देत सरन्यायाधीश गवईंच्या खंडपीठानं आरोपीला दिलासा दिलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे? सरन्यायाधीशांनी अलाहाबाद उच्च न्यायालयाची कानउघडणी का केली आहे? तब्बल 43 वेळा आरोपीला जामीन नाकारण्याचं कारण काय सांगण्यात येत आहे? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. असं म्हणतात की 100 आरोपी सुटले तरी चालेल, पण एका निरपराध माणसाला शिक्षा नको. नेमकं हेच समीकरण लक्षात घेत सरन्यायाधीश भूषण गवईंचं काम सुरू असल्याचं दिसून येत आहे. याचं कारण सर्वोच्च न्यायालयानं एका आरोपीला जामीन मंजूर केला, ज्या आरोपीचा जामीन अलाहाबाद उच्च न्यायालयानं तब्बल 43 वेळा पुढे ढकलला होता. यावेळी सर्वोच्च न्यायालयानं वैयक्तिक स्वातंत्र्याच्या बाबी पुढे ढकलण्याच्या उच्च न्यायालयाच्या प्रवृत्तीवर टीका केली आहे. हे घडलंय ramnath mishra या आरोपीच्या बाबतीत. ramnath mishra यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. सीबीआयच्या अनेक प्रकरणांमध्ये ramnath mishra गेल्या 3.5 वर्षांहून अधिक काळ कोठडीत होता. मिश्रा याच्या जामीन अर्जावरची सुनावणी अलाहाबाद उच्च न्यायालयानं तब्बल 43 वेळा पुढे ढकलली. या आरोपीला सरन्यायाधीशांनी जामीन मंजूर करत दिलासा दिलाय. सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती NV Anjaria यांच्या खंडपीठासमोर हे प्रकरण आलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं 25 ऑगस्ट रोजी ramnath mishraची याचिका स्वीकारली आणि जर त्याच्या बाबतीत इतर कोणत्याही प्रकरणात हवा नसेल तर त्याला सोडण्याचा आदेश न्यायालयानं दिला. जामीन अर्जाचं हे प्रकरण हाताळताना अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या वृत्तीवर सर्वोच्च न्यायालयानं टीका केली आहे. यावेळी सरन्यायाधीश गवईंनी अलाहाबाद उच्च न्यायालयाबद्दल काय बोलावं अशा शब्दात न्यायालयाला फटकारलं. यावेळी सरन्यायाधीश म्हणाले, या प्रकरणातली सुनावणी 43 वेळा पुढे ढकलण्यात आली आहे. उच्च न्यायालय नागरिकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्याशी संबंधित प्रकरणं इतक्या वारंवार पुढे ढकलत आहे हे आम्हाला योग्य वाटत नाही. आम्ही वारंवार निरीक्षण केलंय की वैयक्तिक स्वातंत्र्याशी संबंधित प्रकरणांचा न्यायालयांनी अत्यंत तातडीनं विचार केला पाहिजे. याचिकाकर्ता 3.5 वर्षांहून अधिक काळ तुरुंगात आहे हे लक्षात घेऊन खंडपीठानं त्याला जामीन देण्याचा निर्णय घेतला. सरन्यायाधीश गवईंच्या खंडपीठानं हे म्हटलेलं आहे. तर मिश्रा याच्या वतीनं बाजू मांडणारे ज्येष्ठ वकील यशराज सिंह देवरा यांनी सह आरोपीच्या बाबतीत काय घडलं तेही न्यायालयाच्या समोर आणलं. ते म्हणाले, उच्च न्यायालयानं 27 वेळा सुनावणी पुढे ढकलल्यानंतर सह आरोपींना मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयानं दिलासा दिला. याचिकेला विरोध करताना अतिरिक्त सॉलिसिटर जनरल SD Sanjay यांनी युक्तिवाद केला की उच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असताना जामीन देणं चुकीचं उदाहरण ठरेल, पण आक्षेप सर्वोच्च न्यायालयानं फेटाळलाय.
न्यायालयानं हा आक्षेप फेटाळताना म्हटलं की याचिकाकर्त्याला दीर्घकाळ तुरुंगवास आणि वारंवार स्थगिती दिल्यानं हस्तक्षेप करण्याशिवाय आम्हाला पर्याय उरला नाही. जस्टिस गवई आणि जस्टिस अंजारिया यांच्या या निर्णयानं येणाऱ्या काळात अनेक प्रकरणांमध्ये या निकालाचा दाखला दिला जाऊ शकतो. या सुनावणीवेळी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयांना कायद्यानुसार आणि संविधानानुसार कार्यवाही करण्याचे आदेश दिले. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.